बंटी जहागीरदार यांच्यावर जीवघेणा गोळीबार, उपचारापूर्वीच मृत्यू. श्रीरामपूर शहराला हादरा देणारी धक्कादायक घटना. बंटी जहागीरदार यांच्यावर बुधवारी दुपारी निर्घृण गोळीबार करण्यात आला. कब्रस्तानातून परतत असताना जर्मन हॉस्पिटल समोरील मुख्य गेट परिसरात हल्लेखोरांनी अचानक थेट लक्ष्य साधत गोळ्यांचा मारा केला. गोळ्यांचे आवाज घुमताच परिसरात एकच गोंधळ उडाला. नागरिकांची पळापळ सुरू झाली आणि वातावरणात भीतीचं सावट पसरलं. गोळ्या लागल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत जहागीरदार यांना तातडीने कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. श्रीरामपूर येथे प्राथमिक उपचार करून अहिल्यानगरला हलविण्यात येत असताना उपचाराआधीच रस्त्यात त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान आरोपी गोळीबार केल्यानंतर क्षणात घटनास्थळावरून पसार झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. शहरात तणावपूर्ण वातावरण असून या हल्ल्यामागील कारणांबाबत विविध चर्चा रंगू लागल्या आहेत. हल्लेखोर कोण, हल्ल्यामागचं सूत्र काय, हे अद्याप स्पष्ट नसून पोलिसांचा तपास वेगाने सुरू आहे.